शाळेच्या प्राध्यापिका माननीय सौ अलका जाधव यांचा आज बड्डे आहे आणि आम्ही सगळे PTA member मिळून चाललो आहे त्यांच्या बड्डेचं सेलिब्रेशन करायला. आणि शाळेतही खूपच छान सगळ्यांनी सेलिब्रेशन केलेलं आहे, तेही आपण पाहूया. चला तर मग पाहूया आपण सेलिब्रेशन. तर मॅडमसाठी आम्ही छान केक आणि एक बुके घेतला आहे. नमस्कार, आम्ही आलो आहे श्रीमती राधिकाबाई स्कूलमध्ये. तर आज आमच्या प्रिन्सिपल मॅडमचा बड्डे आहे आणि आम्ही सगळे PTA member आहोत. तर आम्ही खास प्रिन्सिपल मॅडमला विश करण्यासाठी आलेलो आहे. तर छान असा बुकेही घेतलेला आहे, त्यांच्यासाठी केकही आणलेला आहे. तर मग आता पाहूया बड्डे कसा सेलिब्रेट करतोय ते. तर आता आम्ही निघालो आहे शाळेमध्ये आणि शाळेमध्ये एंट्री झाल्या झाल्या खूपच सुंदर असं सरस्वती देवीचे दर्शन झालं. खूप छान प्रसन्न वाटलं. त्यानंतर आम्ही निघालो प्रिन्सिपल मॅडमच्या कॅबिनमध्ये. आता आम्ही छान ऑफिसमध्ये एंट्री केलेली आहे आणि मॅडमला छान आम्ही सरप्राईज दिलं, त्या तर खूपच खुश झाल्या.
प्यार तो है, पर फ्लावर कितने सुंदर है, मैं फ्लावर से ही खुश हो रही हूँ.
आणि आम्हाला पाहून मॅडम खरंच खूप खुश झाल्या आणि त्यांना फ्लावर खूपच आवडले. छान पिंक कलरचे फ्लावर होते आणि त्यांचे फेवरेट होते ते. तर खूप खुश झाल्या मॅडम आणि त्या एवढ्या छान दिसत होत्या. त्यांची साडी फार सुंदर होती आणि खूपच गोड दिसत होत्या आज त्या. तर फ्रेश आम्ही सगळ्यांनी सेलिब्रेशन केले. त्यानंतर जेवढे PTA member आले होते आम्ही सगळ्यांनी मिळून मॅडमला विश केले आणि मॅडमसोबत असे छान छान फोटोही काढले आणि खरंच खूप छान वाटत होतं. आम्हालाही खूप छान वाटत होतं आणि मॅडमही खूप खुश होत्या. तर वातावरण एवढं खेळीमेळीचं होतं की ते पाहून एकदमच छान वाटत होतं सगळं. तर सगळ्यांनी मॅडमला विश केले आणि आता केक कटिंग करायचा होता. तर आता पाहूया आपण केक कटिंग. खरंच जेव्हा टीचर, प्रिन्सिपल आणि पॅरेंट्स लोकांचे असे बॉन्डिंग असते तेव्हा खूप छान वाटते. सगळे प्रश्न अगदी सहज सुटतात आणि हे असे छोटेसे कार्यक्रम मनाला खूपच आनंद देऊन जातात आणि याच वातावरणातून आपली एकमेकाची जवळीक वाढली जाते. त्यामुळे असे कार्यक्रम खरंच आवश्यक असतात. या छोट्या छोट्या गोष्टी असतात पण यातूनच आपण आनंद घेतो, हेच या दृश्यातून सिद्ध होत आहे. तर मॅडम खूपच खुश होत्या आणि हे पाहून आम्हाला सगळ्यांना खूप छान वाटले. आणि मग इतर शिक्षक स्टाफ आणि आम्ही सगळ्यांनी मिळून असे छान फोटो क्लिक केले.
नहीं, हैप्पी बर्थडे करो विदेश विदेश में तो सब सबसे छोटी बेटी.
May God bless you. May God bless you. Happy birthday, dear madam. Happy birthday to you. Thank you, thank you, thank you. एक फूल दे. हाँ, आइए, आप खिला बैठिए सर, तब बैठिए सर, प्लीज. बापरे.
आइए मिस, आइए.
सुधा miss.
Yeah, thank you so much. Thank you so much.
या मॅडम, तुम्ही पण इकडे.
Sudha, join them, they want to join.
खरंच मॅडमचं हे प्रेमळ रूप पाहून मी तर भारावूनच गेले. त्यांनी केक कटिंग केला आणि स्वतःच्या हाताने आम्हाला त्यांनी सगळ्यांना केक भरवला. हे पाहून खरंच खूपच छान वाटले की त्या एक आमच्यामध्ये असं मिसळून छान एक छान खूपच मला शब्दात मांडता येत नाही एवढं सुंदर वातावरण तिथं निर्माण झालं होतं आणि आम्ही सगळेच खूप खुश होतो. अगदी सगळेजणी आम्ही भारावून गेलो होतो. आणि खरंच thanks madam, तुम्ही आम्हाला खूप रिस्पेक्ट दिला आणि खूप छान तुमच्याबद्दल खूपच आपुलकी वाढली आमची. आधी होतीच पण ती अजूनही वाढली. अशा पद्धतीने मॅडमचा बड्डे होता, पण त्या स्वतःहून सगळ्यांना केक देत होत्या. आम्हाला PTA मेंबरला तर दिलाच, पण इतर स्टाफही होता, त्यांनाही त्यांनी तेवढ्याच प्रेमाने केक दिला. आणि हे वातावरण पाहून खरंच खूपच छान वाटले. तर त्यांनी मलाही बोलवून तेवढ्याच प्रेमाने केक भरवला, कारण माझं व्हिडिओ काढायचं काम चालू होतं, तर मी बाकी राहिले होते आणि इतर जणांनाही मग त्यांनी केक भरवला आणि सगळेच खूप खुश होतो. खूप छान वाटलं मॅडमला भेटून, मॅडमला विश करायला गेलो तर जेवढा मॅडमला आनंद झाला तेवढाच आनंद आम्हालाही झाला आणि हा क्षण आम्ही कधीही विसरणार नाही. नेक्स्ट बड्डेपर्यंत ही मेमोरी आमच्या लक्षात राहील. तर इतर शिक्षक स्टाफही होता, पाष्टे सर होते, तसेच Vinita miss, Jaswinder miss, Nilima miss आणि इतरही मिस तिथे होत्या. तर खूप छान वाटलं, खूप खेळीमेळीचं वातावरण होतं आणि यापुढेही असाच टीचर, प्रिन्सिपल आणि आम्ही पॅरेंट्स आमचा सगळ्यांचा एवढाच छान बॉन्ड राहील.
कितना सुंदर ये बनाती है.
हर साल का सरप्राइज, हर साल का अलग.
कितना सुंदर है.
Good design, good design.
बहुत ही अच्छा है.
ये खुद से बनाती है.
खुद से बनाती है.
और कितना अच्छा, इसके पहले वाला साल का वो रहा, वो रखा है.
सनोबर उधर ही रुको.
Thank you dear, thank you. कितना प्यारा है.
मैडम, एक मिनट.
ये तो इसका तो है ही है, उसकी बेटी का इतना स्वीट आया था. Thank you my dear, thank you. बहुत रखा है ना वो तो मेरे.
Healthy, happy, happy and healthy.
Wow, thank you so much dear.
पाहिजे पाणी.
राइम इसको बोले ही नहीं दिया, पहले चुप करा के फोटो. Thank you. बाप रे.
मग अशा प्रकारे आम्ही छान सगळ्यांनी मिळून मॅडमबरोबर गप्पा मारल्या आणि आमच्या गप्पा तर चालूच होत्या, पण मॅडमला विशेष कंटिन्यूस चालू होते.
रंग में रंग गया.
सारखं कुणी ना कुणी येत होतं, मॅडमला बुके देत होतं, तसेच छान छान विशेष येत होते आणि खूप मस्त वाटत होते हे सगळं पाहून. मग त्यानंतर थोड्या सेल्फी झाल्या आणि मॅडमसोबत छान छान आम्ही फोटोही घेतले.
फर्स्ट पीटीए मेंबर मेरे पास आए हैं और I am really blessed. इतना प्यार आप दे रहे हैं हमको कि अब मेरी ड्यूटी बनती है कि मैं आपके साथ मिलके बहुत और भी अच्छे से काम करूँ. Thank you so much, thank you.
Thank you. Madam खूपच छान PTA मेंबरविषयी बोलल्या आणि खूप छान वाटले हे सगळं ऐकून. तर खरं तर एक क्लास मोमेंटला ठरली होती आणि याचे सगळे श्रेय मी सुधा मिसला देईल, कारण त्यांनी ऐन मोमेंटवर आम्हाला फोन करून सांगितले की उद्या मॅडमचा बड्डे आहे आणि त्यामुळे आम्ही हे छान सरप्राईज त्यांना देऊ शकलो. आता पुढे पाहूया.
आम्ही तर मॅडमला सरप्राईज केलेच होतं, पण या मुलांनी एवढं सुंदर सरप्राईज दिलं होतं आणि खूपच छान त्यांनी असा डान्स बसवला होता, बलून्स फुगवले होते, खूप छान डेकोरेशन केलं होतं आणि मॅडमला सगळेजण बड्डे विशेस देत होते. पूर्ण शाळेचे वातावरण अगदी आनंदमय होते आणि हा क्षण खरंच पाहण्यासारखा होता आणि खूपच छान वाटत होता आज. आणि मुलेही एवढे आनंदी होते की त्यांनी असं बलूनच्या डेकोरेशनमध्ये खूप सुंदर डान्स केला होता आणि खूप छान असं मॅडमला सरप्राईज गिफ्ट दिलं होतं.
Happy birthday to you. Happy birthday, dear madam. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, dear madam. Happy birthday to you.
Thanks for watching. Bye bye. Like, share, subscribe.